अक्षरशः 5 सिंह त्या म्हशीवर तुटून पडलेले असतात, परंतु यांच्यामध्ये अचानक काय होतं बघा आणि ती म्हैस वाचते. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. समोर आलेला व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की 5 सिंह आणि एक म्हशीच आहे. सिंहाच्या जबड्यात एखादी शिकार अडकली तर ती मरतेच, परंतु इथं काय झालं बघा. त्या शिकारीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की जंगलात सिंहांच्या जाळ्यात एक म्हैस अडकलेली आहे. तिने आपल्या जगण्याचं साहस सोडलं होतं, पण शेवटच्या क्षणी अशी घटना घडली की तिचा जीव वाचला. म्हशीची शिकार केल्यानंतर एकूण 5 सिंह तिला खायला तयार होते, मात्र तेव्हाच 2 सिंहिणी एकमेकींशी भिडल्या आणि एकमेकांवर हल्ला करू लागल्या. दुसरीकडे एका सिंहाने हे भांडण पाहिल्यानंतर त्यांना वेगळे करण्यासाठी जबड्यातून बाहेर काढण्यास सुरुवात केली. सिंहांच्या टोळीतच भांडण सुरू झाल्यामुळे याचा फायदा त्या म्हशीला झाला. सिंह आणि सिंहिणीची भांडणात म्हैस तिथून सुटून गेली, त्यामुळे तिचा जीव जाता जाता राहिला. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. लोकांच्या यावर विविध भन्नाट प्रतिक्रिया आल्या. अनेक नेटकऱ्यांच्या विनोदी प्रतिक्रिया आल्या. नेटकरी म्हणत आहेत की महिलांची जेलसी, अशा प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत.